गंगाखेड शहरातील गारोळे इंटरनॅशनल स्कूल येथे 1 मे पासून 14 मे पर्यंत 5 ते 13 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी मोफत उन्हाळी शिबिर ठेवण्यात आले असून या शिबिरामध्ये इंग्रजी, गणित, विज्ञान, कला, हस्तकला अशा विविध विषयांचं शिक्षण देण्यात येणार आहे. शैक्षणिक शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील संभाव्य शैक्षणिक तफावत भरून काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. यासोबतच विद्यार्थ्यांची मोफत वैद्यकीय तपासणीसुद्धा या शिबिरामध्ये घेण्यात येणार आहे आणि या शिबिरामुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्य सक्षम होऊन पुढील वर्षासाठी आवश्यक असलेली तयारी होऊन, अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली आहे.
आम्ही या ठिकाणी समर कॅम्पचे आयोजन केलेले आहे. 1 मे ते 14 मे ह्या कालावधीमध्ये आम्ही हा समर कॅम्प ठेवलेला आहे आणि ह्या समर कॅम्पमध्ये नर्सरी पासून ते सहावी ते सातवी पर्यंत वयोगटातले विद्यार्थी, पूर्ण विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि या समर कॅम्पचं वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर गारोळे सरांनी आणि मॅडमनी असं ठेवलं होतं की फ्री ऑफ कॉस्ट ठेवला होता की जेणेकरून गंगाखेड वासियांसाठी ही एक सुवर्ण संधी होती. आणि या या समर कॅम्प मधून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये आम्ही वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या वयोगटांचा विचार करून गेम्स घेतलेले आहेत, त्यांचा जेणेकरून सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही नर्सरीपासून ते सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत वेगवेगळे गेम घेतलेले आहेत. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल किंवा इतर जे काही मैदानी खेळ जे असतील, इंडोर असतील किंवा आउटडोअर असतील, हे सगळे गेम्स आम्ही त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी जे त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी कसे आवश्यक आहेत ह्या दृष्टिकोनातून घेतले आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पण आम्ही एक दोन पिरियड पण घेतलेले आहेत. त्यामध्ये मॅथ्सचे गेम असतील किंवा मग सायन्सचे असतील, इतर मूव्ही वगैरे असतील, ह्या सगळ्यांचा विचार करून आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जास्तीत जास्त कसा होईल याकडे आम्ही जास्त लक्ष दिलेले आहे. गंगाखेडवासियांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही एकदा ह्या शाळेला येऊन नक्की भेट द्या आणि या ठिकाणी जे काही आमचा सिलेबस आहे, नर्सरी पासून चौथीपर्यंत आम्ही सीबीएसई पॅटर्न राबवणार आहेत आणि इयत्ता पाचवी पासून ते पुढे आम्ही एनसीईआरटीचा सिलेबस ठेवलेला आहे. त्यामुळे सर्वांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही एकदा या ठिकाणी शाळेला येऊन जरूर भेट द्यावी आणि आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या पाल्यांचं आयुष्य आणि त्यांचं जे काही शैक्षणिक करिअर आहे ते जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं घडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुम्हीही आम्हाला चांगला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व गंगाखेड वासियांना विनंती करते.
डॉक्टर के. पी. गारोळे इंटरनॅशनल स्कूल, गंगाखेड या स्कूलतर्फे आपण समर कॅम्प आयोजित केलेला आहे. या समर कॅम्पचे आयोजक आदरणीय डॉक्टर के. पी. गारोळे सर तसेच आदरणीय किरण गारोळे मॅम यांनी हा जो कॅम्प आहे, समर कॅम्प, या समर कॅम्प हा 1 मे ते 14 मे पर्यंत ठेवलेला आहे. या समर कॅम्पमध्ये या समर कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक असे आम्ही प्रोग्राम सुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये शैक्षणिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि हा कॅम्प चालणार आहे 14 मे पर्यंत. आता यामध्ये आमच्या स्कूलने हे जे उपक्रम जे राबवलेला आहे तो फ्री ऑफ कॉस्ट आहे. कुठल्या प्रकारची फीस आम्ही या ठिकाणी घेतलेली नाहीये. आमच्या इथे नर्सरी ते सहावी पर्यंत आमची स्कूल आहे. त्याच्यामध्ये सीबीएसई, एनसीआरटी सुद्धा आम्ही या ठिकाणी आमचा सिलेबस असणार आहे. त्याच्यामध्ये ऍडमिशनची प्रोसेस जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. या स्कूलच्या माध्यमातून आम्हाला बरेचसे विद्यार्थी आम्हाला घडवता येतील. आम्ही ते घडवणार सुद्धा आहोत. त्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत, जसे की स्पोर्ट असेल, इंडोर गेम असतील, काही मॅथ, सायन्स और आणि इंग्लिशचं जे काही बेसिक जे नॉलेज आहे ते मुलांना आम्ही हसत खेळत प्ले वे मेथडद्वारे आम्ही शिकवणार आहोत. बरेचसे आम्ही प्रोग्राम्स या ठिकाणी घेतलेले आहेत. अनेक ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी चालू आहेत, ज्यामुळं मुलांच्या शैक्षणिक, बौद्धिक आणि मानसिक दृष्ट्या त्यांना विकसित करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा समर कॅम्प हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यामुळं मी डॉक्टर गारोळे सर, गारोळे मॅम यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारचा सामाजिक उपक्रम किंवा अशा प्रकारचा खूप छान
मैं ओमजी तिवारी, जो कि डॉक्टर केपी गारोले एजुकेशन सेंटर में एज ए टीचर वर्क करता हूँ, केमिस्ट्री टीचर. मैं समर कैंप के बारे में बोलना चाहूंगा कि यहाँ बच्चे बढ़ चढ़ कर भाग ले रहे हैं और समर कैंप में फायदा ये हो रहा है कि हम लोग फिजिकल एक्टिविटी के साथ साथ मेंटल एबिलिटी भी, यानी कि मेंटल एक्टिविटीज भी ले रहे हैं, जिससे बच्चों का दोनों एक तरीके से बोल सकते हैं कि डेवलपमेंट होता है, फिजिकली और मेंटली भी, जिससे वो स्ट्रांग हो रहे हैं और हेल्थ के लिए भी उनका अच्छा है. तो मैं पेरेंट्स से यही कहूंगा कि ज्यादा से ज्यादा बच्चों को यहाँ भेजें और इस समर कैंप में बच्चों को मेंटली और फिजिकली हेल्थ के लिए सपोर्ट करें और साथ में कोचिंग के और इस स्कूल के डायरेक्टर और सर और मैम को मैं बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन बोलूंगा, जो गंगाखेड़ के इन बच्चों के लिए समर कैंप बिल्कुल निःशुल्क किया गया है, कोई फीस नहीं है. Thank you very much.
मुझे समर कैंप में आके अच्छा लग रहा है क्योंकि यहाँ पे गेम्स, फिर इसी के साथ टीचिंग भी ले रहे हैं, गेम भी ले रहे हैं. चौहान सर पीटी ले रहे हैं और पीटी में भी बहुत मजा आती है करने में. इसी के साथ साथ संगीत खुर्ची, क्रिकेट लिए है हमारे और बास्केटबॉल भी लिए है.
तो मैं ये कहना चाहूँगा कि ये समर कैंप बहुत अच्छा है। जिन जिन
My name is Gayatri Venkatesh Barge. I am in the summer camp. I enjoyed a summer camp so much. In this summer camp, teachers are taking so much activities like games, mental ability, and some study related studies like in subject math, English, science, in play way things. Thank you. I enjoyed this summer camp so much.
My name is Ishali Madhapalle and I'm in this summer camp. I love this summer camp so much as I experienced many more activities in this. This camp is very nice and I loved it. Thank you.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.